नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जवळपास सकाळचे 6:30 वाजले आणि आपण सकाळी आपल्या शेताकडे चक्कर मारायसाठी आलो आहे. तर गेल्या 2-4 दिवसापासून धुळीचं प्रमाण जास्त वाढून गेलं आहे. बघा, माझ्या पाठीमागं किती धूळ पडली ते. मला थोडा उशीर झाला शेताकडे यायला. आम्ही सकाळी दररोज 5:30च्या दरम्यान शेताकडे असतो. आज थोडा उशीर झाला, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी धुळीचे जे जास्त प्रमाणात जे चित्र आहे ते आपल्याला थोडं कमी प्रमाणात दिसतं आहे, पण धूळ एकदम जास्त पडली आहे. कारण आता सध्याच्या कंडिशनला जर पाहिलं तर आता पित्तरपाटा चालू आहे आणि ह्या दिवसामध्ये सर्वीकडे धूळ बघायला मिळते. तर मी आज आमचं जे शेत आहे ते जवळपास एकदम बळल्यासारखं आहे, म्हणजे निव्वळ असं मुरमाचं शेत आहे. आणि त्या शेतामध्ये आपले जे कपाशी आहे ते कपाशी कशी आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आणि हे जे शेत आहे मित्रांनो, याला एकदम असं मुरुमसारखं शेत आहे, काळीची माती बिलकुल नाही. पण या शेतामध्ये कपाशी आम्ही कशी जमवली ते तुम्ही पहा. आणि आता सध्याच्या घडीला शेतामध्ये कापूस पण फुटला आहे. तर आमचा जवळपास 2 ते 4 क्विंटल कापूस या ठिकाणी आला आहे. पण आता सध्या तो कापूस जो आहे तो कापूस आता सध्या ओला आहे, कारण अजून चांगला फुटला नाही. पण मग ते एवढं तेवढं फुटला तर आपल्याला तो कापूस वेचून घेणं पडतो, कारण पाऊस कधी आला तर आपला तो कापूस पण वाया जाऊ शकतो. बघा, पहिलं सर्व शेत तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो आहे. आपण शेताच्या बांधावरती उभो आहोत आणि हे बघा, धूळ पण किती पडली बघा. आता मला उशीर झाला थोडा आणि सूर्यनारायणचं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालं आहे. आणि बघा, आता कपाशी बघा तुम्ही कशी इथं. मित्रांनो, आणि कपाशीच्या पहिले तुम्ही एकदा जमीन पाहून घ्या कशी इथं. हे बघा, पूर्ण लाल तांब जमीन आहे. हे म्हणजे जवळपास एक फूट बी जर आपण खोदलं खाली तर आपल्याला या ठिकाणी मुरुम लागतो. पण आम्ही या ठिकाणी कपाशी कशी जमवली आहे ते बघा. हे पहा, जमीन कशी आहे, पिरून लालसर जमीन आहे, हे बघून घ्या. आणि या ठिकाणी कपाशी बघा, कपाशीचा माल पहा पहिले कसा आहे इथं. हे पहा, हे पाहून घ्या, कपाशी एवढा कैर आहे की कपाशी खाली पडून गेली आहे. हे पहा, आणि कपाशीची एक निस्ती तुम्ही डंग पहा कशी आहे. हे जे कपाशीची डंग आहे, आता हे कपाशी डंग आणि हिची ही डंग पहा, एका डंगीला किती कैर आहे ते बघा. हे पहा, पहा, एकाच डंगीला जवळपास 15 ते 20 कैरी आहे. हे पहा, हे बघा, हे पहा मित्रांनो, थेट खालून बसून तर वरच्या बोंडाला तुम्हाला कैऱ्या दिसत आहे. हे बघा, आणि कैऱ्या तुम्ही बघा, असं नाही की बा ही आपले, मी तुम्हाला एकच कपाशी दाखवतोय. हे बघा, तुम्हाला कैऱ्याच कैऱ्या दिसत आहे. आता हे बाई झाड पहा, आपल्याला शेंड्यापासून तर थेट खाली कैऱ्या दिसत आहे. आणि जमीन पहा कशी, इथं जमीन अशी आहे की आपल्याला असं वाटणारच नाही की या जमीनमध्ये असा माल होईल म्हणून. हे बघा, अशा जमीनमध्ये आज जवळपास आपल्याला 6 फुटाचं, 6.5 फुटाचं झाड जर बघायला मिळतंय तर खूप आश्चर्यजनक गोष्ट आहे. हे बघा, आता हे जे झाड आहे, आपला हाईट मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगली होती, माझी हाईट किती, तर 6 फुटाची माझी हाईट आहे. तर हे बघा, ह्या एकदम लालसर जमीनमध्ये आपल्याला 6 फुटाचं झाड बघायला मिळतं आहे. आणि त्याला माल पहा किती इथं. माल म्हणजे त्याला असं आहे की हे बा, पाहून घ्या माल कसा आहे इथं. हे बघा, आणि असं नाही की बा एकाच ठिकाणी अशी कपाशी आहे, हे पूर्ण क्षेत्रामध्ये या ठिकाणी तुम्हाला सर्व सारखी कपाशी बघायला मिळणार आहे. आणि आता गेला आम्ही 3 दिवस झाले या शेतामधला कापूस वेचणं चालू आहे. तर जवळपास 2-3 क्विंटल कापूस या ठिकाणी आला आहे आमचा, कारण अजून चांगला चांगला फुटला नाही कापूस. आणि आता जवळपास 2-4 दिवसामध्ये ह्या नवरात्रामध्ये ऊन फार असतं, तर आमचा या ठिकाणी जवळपास 30 ते 40 क्विंटल कापूस आमचा येऊन जाईल. मागच्या वर्षी जवळपास आमचा पित्रपाट्यामध्ये 25 ते 30 क्विंटल कापूस आला होता, पण या वर्षी थोडा फरक बदल वाटते, कारण गेल्या वर्षी आम्ही जे ठिबक होतं ते ठिबक थोडं लवकर लावलं होतं, पण या वर्षी थोडा उशीर झाला, तर त्यामुळे यावर्षी थोडं कापूस जरा लेट झाला आहे. गेल्या 2-4 दिवसापासून आपल्याला या ठिकाणी दड जो असतो तो बऱ्या प्रमाणात बघायला मिळतोय. हे बघा, हे बघा किती दड या ठिकाणी पडलं आहे, म्हणजे पूर्ण कपाशीच्या पानं आपल्याला या ठिकाणी ओले झाले दिसत आहे. आणि हे बघा, आता दळ पडायला सुरुवात झाली मित्रांनो, हे तुम्हाला सगळीकडे बघायला भेटेल, कारण त्याचा टाईमच झाला आहे आता. हे बघा, पूर्ण या ठिकाणी आपला दळ पडला आहे. आणि आपल्याला म्हणजे सुरुवातीचा जो कापूस असतो तो कापूस ह्या पावसामुळे त्याचे जे बोंडं असतात ते बोंडं सगळे सडलेले असतात. ते आपल्याला ते सर्व एक एक बोंड वेचून घ्यायचं आहे आणि ते वेचून त्याला वेगळं ठेवायचं आहे. बघा, कापसाचे कसे बोंड या ठिकाणी सडून जातात ते मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, आता ही जे कैरी होती ही कैरी पाण्यामुळे सर्व सडून गेली. आणि हे बघा, हे बघा, हे मी तुम्हाला तोडून दाखवतोय. हे बघा, हे पण मी तोडून दाखवतो आता. हे बघा, आता हा जो आपला कापूस आहे याला आपल्याला वेगळं ठेवणं पडतं, कारण आपल्या चांगल्या कापसात हे मिक्स झाल्यावर व्यापारी लोक काय करतात, लगेच सांगतात की भाऊ हा कापूस बरोबर नाही, नुसत्या लेंड्या लेंड्या दिसत आहे, तर याचा भाव लगेच कमी लावता. तर आपल्याला कापूस असताना ही पण थोडी काळजी घ्यायची आहे. हे बघा, ह्या नुसत्या लेंड्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, तर ह्या दोन चार लेंड्यामुळे आपला कापसाला झटका बसू शकतो आणि व्यापारी आपल्याला भाव बरोबर देत नाही. तर तुम्ही सर्वात पहिले ही काळजी घ्या की आता, कारण आता कापूस याचं सीझन चालू झालं आहे, बऱ्याच ठिकाणी कापूस आला आहे, तर याचं तुम्ही नियोजन करा. आणि आता हे बघा, ही जे कैरी आहे आता ही तर पूर्ण कामातून गेली आहे. हे बघा, हे आता पूर्ण कामातून गेली आहे. तर असंच आम्ही मागच्या वर्षी ठिबक जे होतं ते जरा लवकर लावलं होतं, तर आमचा जवळपास 20 ते 25 क्विंटल असाच माल वाया गेला होता. हे बघा, आता हे कापूस आपला काहीच कामात पडत नाही, कारण पूर्ण सडून गेलं आहे आणि त्याची लेंडीसुद्धा निघत नाही. हे पहा, तर आपल्याला या ठिकाणी याची एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी काळजी म्हणजे आता जवळपास 7-8 दिवस झाले पाण्याने विश्रांती दिली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे की आपल्या शेतामध्ये विहीर, मोटर, बोर जे काही असेल त्याचं आपल्याला ते चालू करून आपल्याला कपाशीला पाणी द्यायचं आहे. कारण आपण काय करतो की पाणी येईल, आज येईल, उद्या येईल, थोडं 2 दिवस मोटर चालू करू. तर अशानं काय होतं मित्रांनो, आपल्या कपाशीला मोठ्या प्रमाणात झटका बसून जातो. कारण आपल्याकडे पाणी असूनसुद्धा आपण हलगर्जीपणा करतो आणि त्याचं आपल्याला फळ असं बघायला मिळतं की आपल्या कपाशीला जवळपास चांगला झटका बसून जातो. तर तुम्ही काय करायचं की आपला कपाशीला जेणेकरून झटका बसायला नको, आपला कपाशीचा जो माल असतो तो माल खाली यायला नको, तशा टायमाला आपल्याला काय करणं पडतं की लगेच आपलं विहीर, बोर जे काय असेल त्याचं आपल्याला मोटरचं बटन दाबून आपल्याला या ठिकाणी पाणी द्यायचं आहे. तर आता आम्ही आमचं हे जे शेत आहे, हे म्हणजे निव्वळ बरड्यासारखं आहे, ते तर मी तुम्हाला दाखवलं आहे. तर आम्ही 2 दिवस पहिलेच पाणी चालू केलं आहे. कारण काय काय होतं की आपण म्हणतो की आता पाऊस येईल, उद्या पाऊस येईल. पाऊस हा काही आपल्या हातात नाही, तो देवाच्या हातात आहे. त्याची इच्छा असली तो तेव्हा येतो, त्याची इच्छा असली नाही येत. तर त्या गोष्टीचा आपल्याला विचार करायचा नाही, कारण आपल्या हातामध्ये जे आहे, आपण ज्याच्यावरती विलास करू शकतो, आपण त्या गोष्टीचा विचार करायचा. जे आपल्या हातात नाही, आपण त्या गोष्टीचा विचार करून काहीच फायदा होत नाही. तर या ठिकाणी बघा, आम्ही पाणी चालू केलं आहे आणि ते तुम्हाला पाणी पण दाखवतो की पाणी कसं द्यायचं ते. आमचे या ठिकाणी ठिबकचे दोन वाल आहे. आता हा जो वाल आहे, हा इकडचा वाल आम्ही रात्री चालू केला होता, तर रातभर मोटर चालली होती आणि इकडचा वाल बंद होता. तर बघा, तर रात्रभर मोटर चालल्याने आमची जमीन कशी ओलीगत होते ते. हे बघा, हे तुम्ही बघा आता की जवळपास इथून तर या ठिकाणी जवळपास 2 फुटाचं अंतर आहे. तर मित्रांनो बघा, किती फट्टी जे राहते ते पूर्ण ओलीगत झाली आहेत. हे बघा, इकडची माती कोरडी आहे आणि इकडची माती ओली आहे. तर पहा, या ठिकाणी मी रात्री मोटर चालू केली होती, तर सकाळपर्यंत किती मोठी प्रमाणात आपल्याला या ठिकाणी ओल बघायला मिळते. आणि ज्यांच्याकडं पाणी कमी आहे, कमी म्हणजे आता बऱ्याच लोकांच्या विहीर आणि बोर असे असतात की त्या थोडे दिवस चालतात आणि बंद पडतात. तर त्यांनी एक काम काय करायचं आहे की आता सध्या तर कोणाच्याच विहीर अशी कमी व्हायसारखं नाही, कारण सध्या पावसाचं चालू आहे, तर प्रत्येकाच्या विहिरीला आणि बोरला खूप पाणी आहे. तर आपण त्या पाण्याचा फायदा कसा घ्यायचा आहे की मोकळं पाणी द्यायचं आहे. कारण आता सध्या पाणी आपण किती मोकळं पाणी दिलं तर आपल्या विहीर उपसा घेणार नाही. तर आपल्याला दिवस अन रात्र पूर्ण शेत असं ओलगच करून टाकायचं आहे पाण्याचं, हायगाई करायचं नाही, गच्च पाणी द्यायचं. म्हणजे आपल्याला पाण्याची अडचणच नाही. पाण्याची ज्या टायमाला अडचण असते त्या टायमाला थोडा पाणी विचार करून द्यायचा. पण आता सध्याची गोष्ट अशी आहे की प्रत्येकाकडे खूप पाणी आहे, तर आपल्याकडे ठिबक जर असेल तर 2 सोडून 4 घंटे तुम्ही ठिबक चालवा. इकडच्या पट्टीमधून तिकडच्या पट्टीमध्ये पाणी जायला पाहिजे असं तुम्ही पाणी द्या, म्हणजे लवकर पाणी द्यायचं काम पडणार नाही आणि आणि तुमच्याकडे जर ठिबक जर नसेल, कोरडवाहू जर असेल, तर फट्टीने तुम्ही जर पाणी देताय तर पूर्ण पट पाणी द्या. आणि फट्ट्या पाड्याच्या टायमाला कोणती काळजी घ्यायची आहे की आपल्या ज्या टायमाला फट्ट्या पाडतो त्या टायमाला आपल्या फट्टीमध्ये माती जास्त प्रमाणात ठेवायची. कारण बरेचसे शेतकरी बांधव काय करतात की फट्ट्या पाडताना आपल्या फट्टी अशी पाडतात की त्या फट्टीमध्ये माती बिलकुल ठेवता नाही. त्यामुळे काय होतं की आपण पाणी देतो आणि ते पाणी सर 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 वाहत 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 खाली चाललं जातं आणि आपल्याला वाटतं की ही पट्टी आपली भिजली. पण मित्रांनो, त्या ठिकाणी काय होतं की आपलं जे पाणी असतो त्याचा वेग जो असतो त्या वेगाने पाणी पुढे जातं आणि ज्या जमिनीमध्ये ते पाणी जिरत नाही. तर आपल्याला त्या ठिकाणी थोडी माती ठेवायची. माती ठेवली म्हणजे त्या ठिकाणी त्या जमिनीमध्ये पाणी जिरेल आणि जेणेकरून आपल्याला लवकर पाणी द्यायचं काम पडणार नाही. तर अशी तुम्हाला या ठिकाणी काळजी घ्यायची. आणि आता आमच्या जी बरडी जमीन असते त्या बरड्या जमीनमध्ये तुम्ही ही तुरीची लावून बघा. आमच्या काळीच्या जमीनमध्ये जास्त प्रमाणात तूर येत नाही आणि बरड्या ठिकाणी तूर एकदम खूप येते, जास्तच येते. आमच्या तिकडचं जे शेत होतं, मागचा जे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला होता, ते शेत पूर्ण काळीचं शेत आहे. पण आम्ही त्या ठिकाणी तूर हे लावत नाही, कारण त्या ठिकाणी काय होतं की तूर नुसती वाढून जाते पण तिला जास्त शेंगा येत नाही. तर या ठिकाणी बरडामध्ये बघा तुम्ही किती मस्त तूर येते, हिरवीगार तूर आहे आणि डोक्याच्या वरती खूप गेली आहे आणि या ठिकाणी तुरीचं उत्पन्न खूप चांगलं बघायला मिळतं आहे. आणि आम्ही दरवर्षी या बरडामध्ये आम्ही तूर लावतो, कारण आम्हाला अनुभव आला आहे की काळीच्या शेतामध्ये आम्हाला तेवढं उत्पन्न तुरीचं बसत नाही. तर आम्ही या ठिकाणी या बरडामध्ये आम्ही तुरीची लावण करतो. हे बघा. आणि या ठिकाणी वारंवार मला एकच प्रश्न येतो मित्रांनो की बरडामधली कपाशी किती छान आहे ते बघा. आणि बरडा म्हणजे असं असतं की झटपट काम, घंटो का काम मिनटों में, पटापट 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 बोंडा असे फुटता आणि लगेच कपाशी 2 ते 3 याची देते आणि आपल्याला लगेच उपटून टाकणं पडते. तर मित्रांनो, आता घरी लवकर जायचं आहे कारण शेतामध्ये फवारायला यायचं आहे. तर शेवटचा फवारा कोणता करायचा ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता मला घरी जायचं आहे कारण घरी जाऊन लवकर शेतामध्ये यायचं आहे. कारण या टायमाला कसं आहे, आता पित्रपाट्यामध्ये ऊन फार तपतं, तर उन्हामध्ये फवारणं ही चांगली गोष्ट नाही. तर आपण घरी जाऊन आणि लगेच या ठिकाणी फवारायला येणार आहोत. तर मी व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो आहे. नमस्कार, राम राम.